नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण सत्यनारायणच्या पूजेला प्रसाद करतो, तर तसा मी प्रसाद आज दाखवणार आहे तुम्हाला. तर खूप सोप्या पद्धतीने हा मी प्रसाद बनवलेला आहे, तर बघूयात. तर इथे मी सामान काढून घेतलेलं आहे. तर एक वाटी रवा घेतलेला आहे. तर हा बारीक रवा आहे, तर या वाटीने मी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे. एक केळ घेतलेला आहे बारीक चिरून, तर त्याच वाटीनं एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर इथे थोडेसे बदाम, काजू, पिस्ता आणि वेलची घेतलेली आहे मी. तर त्याच वाटीनं मी दोन वाट्या पाणी गरम करत ठेवलेलं आहे, बघू शकता. तर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये सगळं तूप घालूयात आपण. तर तूप थोडं गरम झालं की रवा घालायचा. तर रवा तुम्ही मोठाही घेऊ शकता, मोठ्या रव्याचा पण खूप छान प्रसाद होतो. तर छान असं भाजून घेऊयात आपण रवा. तर मंद आचेवर जरा थोडीशी फ्लेम कमी करायची आहे, मध्यमच गॅस ठेवायचा आहे. तर छान असा रवा आपण भाजून घेऊयात, एक पाच मिनिटच भाजायचा आहे. तर खूप छान हा प्रसाद होतो. तर आपण आता त्याच्यामध्ये केळ घालूयात. तर केळ तुम्ही जरा बारीक चिरून घेतलं तर पटकन त्याच्यामध्ये विरघळेल. तर एक दोन ते तीन मिनिटं आपण केळ भाजूयात ह्याच्यामध्ये. तर आपण ह्याच्यामध्ये काजू आणि बदाम घालूयात चिरून घेतलेले. तर रव्याबरोबरच काजू आणि बदाम खूप छान भाजले जातात, अगोदर भाजायची काही गरज नाही. तर बघू शकता. तर केळसुद्धा खूप छान भाजलेला आहे याच्यामध्ये. तर रव्याचा कलर थोडासा बदललेला आहे, बघू शकता. तर पाणी पण इकडे जरा उकळलेलं आहे, तर हे पाणी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर थोडं थोडं करून पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला, एकदम पाणी घालू नका. तर लागेल तसं पाणी घालायचं. तर ह्याच्यामध्ये सगळंच पाणी लागलेलं आहे, मी ह्याच्यामध्ये दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. तर छान मिक्स करून घेऊयात. तर आता आपण साखर घालूयात. तर साखर आधी घातली नव्हती, तर याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर एक वाटी मी साखर याच्यामध्ये घातलेलं आहे. तर तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला गोड आवडत नसेल तर साखर कमी करू शकता तुम्ही. तर छान असं मिक्स करून घेऊयात.
तर साखर घातल्यामुळे थोडंसं पातळ झालेलं आहे. तर हेही छान होतं परत. तर आता थोडीशी वेलची घालूयात आणि झाकण ठेवून थोडीशी वाफ काढूयात. तर आता बघूयात, मस्त असं तूप सुटलेलं आहे वरती, बघू शकता. छान असा दाणेदार शिरा असा झालेला आहे आपला प्रसाद. तर खूप छान होतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही एकदा करून बघा. तर बघू शकता एकदम सुटसुटीत झालेला आहे. तर बऱ्याच ठिकाणी सव्वा किलोचा केला जातो. तर सव्वा किलोचा घरामध्ये एवढा के बनवला जात नाही, पण आपण सव्वा वाटीचा केला तरीसुद्धा चालतो. सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी पाणी याचं जर प्रमाण तुम्ही व्यवस्थित घेऊन बनवला तर खूप छान हा प्रसाद होतो. तर खूप छान ही रेसिपी झालेली आहे, बघू शकता. मस्त असा दाणेदार शिरा झालेला आहे किंवा प्रसाद म्हणा, खूप छान झालेला आहे. तर अशा पद्धतीनं एकदा नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.